नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती माहिती टू पॉईंट झिरो या आपल्या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. या जिल्ह्यात पाऊस विश्रांती घेणार तर या जिल्ह्यात पावसाची शक्यता राहील. काय आहे सविस्तर अपडेट जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. याआधी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकरी बांधवांपर्यंत व्हिडिओला शेअर करा. तर आज तीन जुलैला रत्नागिरीचा काही भाग, सातारा, पुणे, मुंबई, नाशिक या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. यानंतर मालेगाव, नंदुरबारच्या काही भागांमध्ये देखील पावसाची शक्यता आहे. इकडे छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, बीड, सोलापूर, सांगली, लातूर या ठिकाणी मुख्यतः पावसाची विश्रांती पाहायला मिळणार आहे. आणि जर का स्थानिक ढग एखादा निर्माण झाला तरच पाऊस होऊ शकतो, कारण हा या पावसाची मोठ्या क्षेत्रावर निर्मिती, ढगाची निर्मिती होणार नाही. त्यामुळे या ठिकाणी पावसाची शक्यता नसल्याचंच जमा आहे. पण या ठिकाणी पाऊस विश्रांती घ्यायला पाहायला मिळत आहे. यानंतर अकोल्याचा काही भाग, यानंतर वर्धाचा काही भाग, चंद्रपूर, जामनेर, अकोला या ठिकाणी देखील पावसाची आपल्याला विश्रांती पाहायला मिळत आहे. नागपूरचा काही भाग, गोंदिया या ठिकाणी देखील पावसाची विश्रांती पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, नवीन अपडेट, हवामान अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.